Hello everyone, welcome back to our channel Vibe With Saurav. So कसे आहात तुम्ही सगळे? सो मित्रांनो, आज आपण आले आहोत स्वर्गात, म्हणजेच कोकणमध्ये कणकवलीमध्ये. मित्रांनो, इकडे येण्याचं कारण म्हणजे की अं, आमचा फ्रेंड अनिकेत हा गेल्या पाच वर्षापासून माझ्या मागे लागले की तू गणपतीमध्ये कोकणामध्ये ये ये ये, पण पाच वर्ष काय आपल्याला जमलंच नाही. पण या वर्षी आम्ही विचार केला, हे खरं तर आज अ, विसर्जन आहे. गेल्या दहा दिवसापासून पण आम्ही येण्याचा प्लॅन करत होतो, पण सध्या कसं की वर्कलोड असल्यामुळे नाही जमलं. पण यावर्षी विचार केला होता जायचं, त्याच्यामुळे आज आम्ही विसर्जनाच्या दिवशी आलो आहोत. सो आजच्या या व्लॉगमध्ये आपण, तसं मी कोकणामध्ये म्हणजे या साईडला फर्स्ट टाईम आलो आहे. सो आजच्या या व्लॉगमध्ये आपण बघणार आहोत की लाईक इकडे अ, विसर्जनाची पद्धत कशी आहे किंवा आपण कोकण वगैरे फिरणार आहोत. सो याच्यामध्ये कसं थोडं इन्फॉर्मेटिव्ह व्लॉगसुद्धा होणार आहे, त्याच्यासोबत आपण इकडे थोडंसं एन्जॉय करणार आहोत. सध्या आपण ही दोन दिवसाची आपली कोकणाची ट्रिप आहे. सो तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्लॉग एंडपर्यंत बघा.
खायला काहीतरी घेतलं पाहिजे.
इथे इथे कर, इथे इथे. भाई भाई को मैंने शाल लाने को बोला, भाई कफन लेके आए.
आता आम्ही चाललो आहोत नदी बघायला.
म्हणजे माझ्या आता आता नाही येणार माझ्या नावावर.
ॲक्च्युली आमचा थोडासा असा पोहायचा विचार होता, बट let's see, आता आम्ही थोडंसं एकदा नदी वगैरे थोडंसं बघून येतो कशी आहे कशी नाही, किती पाणी आहे वगैरे. मग त्याच्यावरती आम्ही परत रिटर्न येऊन परत आम्ही पोहायला जायचा विचार चालू आहे, not decided, let's see. इथे शंकराचं मंदिर आहे. सो खूप दिवसानंतर, ॲक्च्युली लास्ट वीक पूर्ण हा बिझी शेड्यूल होता, पूर्ण लाईक वेळच नव्हता, काही टाईमच नव्हता. त्याच्यामुळे ही जी ट्रिप होती लाईक गावाकडचं, हे खूप असं रिक्वायर होतं. सो खूप मस्त वाटतंय. सध्या अजून झोप वगैरे पूर्ण नाही झाली, त्याच्यामुळे सध्या तरी झोपेत थोडासा विकनेस वाटतोय, ट्रेनमध्ये वगैरे होतं त्याच्यामुळे. सो let's see, आता आपण नदीवरती जाऊया आणि बघूया. हाय बाई.
हे ते एवढा आहे बघ, हा बघ, एवढा एवढा पण असतो. हा बघ इकडे.
I don't know तुम्हाला याच्यामध्ये मासे वगैरे छोटे छोटे दिसत आहेत का नाही.
म्हणजे ते एक टायमाला इच्छा झाली, निघून नाही घरातल्या बाहेर.
ॲक्च्युली लहानपणी अ, तिकडे पण मुंबईमध्ये वगैरे किंवा इकडे पण गावी जेव्हा असं काही डबके वगैरे असायचे ना, तर तिकडे आम्ही यायचो, म्हणजे हे अ, मासे वगैरे छोटे छोटे पकडायचो. ते पण एक दिवस वेगळेच होते खरं तर. तेच तेच दिवस आता इकडे सगळं बघून आठवतं.
हे फोटो होतो.
जे संध्याकाळचं जे विसर्जन होणार आहे ते इकडे होणार आहे. सो let see इकडे आपल्याला काय काय बघायला भेटते, लाईक यांच्याकडची वगैरे कशी पद्धत आहे. कारण की कसं की प्रत्येक जसं अं, प्रत्येक गावागावामध्ये गेल्यानंतर लोकांची बोलीभाषा सुद्धा बदलते. सो तशाच प्रकारे प्रत्येक अं, गोष्टीबद्दल इकडे काही काही लोकांच्या पद्धती खूप वेगळ्या असतात. सो let see इकडे पण काही विसर्जनाची काही वेगळी पद्धत असेल तर, म्हणजे कारण की मी जेवढे माझ्या मित्रांचे स्टोरीज वगैरे बघितले, त्याच्यामध्ये असं दाखवलं होतं की लाईक सगळे गावकरी एकत्र वगैरे येतात, सगळे भावकीतले म्हणा किंवा सगळे, सो सगळे एकत्र आरती वगैरे त्यांची असते. सो ते खरं तर खूपच चांगलं असतं. सो let see आपल्याला तो एक्सपिरियन्स आपल्याला अनुभवायला भेटेल. इव्हिनिंगचे पाच वाजले आणि हे दोन वाजल्यापासून ते पाच वाजल्यापासून असा टाइम गेला, पण त्या गोष्टी त्या गोष्टी मी रेकॉर्ड करू शकलो नाही.
मी हिरवा का दिसतो? ए हा
बट असं होतं की अं, दोन वाजता आम्ही आरती वगैरे केली, नंतर आम्ही जेवण वगैरे केलं आणि नंतर मग जेवण केल्यानंतर मग डायरेक्ट फोन वगैरे चार्जिंग लावून आम्ही मंदिरामध्ये झोपायला गेलो. सो तिकडे असं होतं की चारी बाजूने गाणी चालू आहेत, ते लहान लहान मुलं रस्सी बॉम्ब फोडत आहेत, म्हणजे तुम्ही डोळे पण बघू शकता, झोप माझी प्रॉपर झाली नाहीये असो. सो आणि त्याच्यानंतर आम्हाला काय माहिती काय झालं होतं, आम्ही हसतोय हसतोय, म्हणजे आमचे पोट दुखतायत, म्हणजे एकदम बोलतात ना असे आतडे वगैरे असे एकदम असे दुखायला लागले, तरी आम्ही हसतोय ऑटोमॅटिकली. सो तो पार्ट रेकॉर्ड करू शकलो नाही, तो खूप चांगला होता, बट ठीक आहे. असो, आता मेन ज्या अं, जसं ब्लॉगचा टायटल आहे की आता इकडे गणपतीचा आता म्हणजे निघतील सगळे विसर्जनासाठी. आता इकडे कसं की माझ्या मते एक पंधरा ते वीस किंवा एक पाच दहा गणपती असतील. सो ते ट्रॅक्टरमध्ये येणार आहेत की टेम्पोमध्ये वरतून आता जे म्हणजे वरचे जे लोक आहेत तिकडून यायला सुरुवात झालेली आहे. सो आता आमचा पण गणपती इथून निघणार. So let's see what we can do.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती गेले चैन पडेना गणपती बाप्पा.
सोड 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 सोड. मूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती. एक दोन तीन मंगल मूर्ती. एक दोन तीन चार. गणपतीचा जय जयकार. एक.
गाईज, इकडे एक तुम्हाला सांगायचं राहिलं की इकडच्या लोकांनी आहे ना, म्हणजे हे सगळे सिमेंटचे वगैरे किंवा पीओपीचे वगैरे ते असं ते गणपतीची इकडे मूर्ती नाहीये, तर इकडे प्रॉपर शाडूच्या मातीची मूर्ती आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये कसं की हे लोक सोबत आपल्या कसं की जे पर्यावरणाचा सुद्धा ह्याच्यामध्ये विचार करत आहेत. आणि आता आपण बघू शकतो की इकडे सगळे लोक जमलेत, म्हणजे भावकीतले जेवढे पण लोक वगैरे ते सगळे जमलेत.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणजे हे बघून खूप चांगलं वाटतं की इकडे असं नाही की एक एक सिंगल सिंगल फॅमिली विसर्जन करते असं नाहीये, तर इकडे कसं सगळे लोक एकसाथ विसर्जन करतात. म्हणजे आता एकसाथ इकडे आरती होणार वगैरे, इकडे खूप काही गोष्टी होणार. सो बघूया, हा अनुभव अनुभव घ्यायला खूप चांगलं वाटत. सो गाईस, आरती वगैरे आता सगळे झाले, आता सगळं विसर्जन आहे. सो हे बघा.
कोकणातली सुरुवात ही सकाळ सकाळी उकडीच्या मोदकाने होत असेल तर हा स्वर्ग आहे. सो हे गाईज, सो काल रात्री आम्ही विसर्जनानंतर डिनरसाठी हॉटेलमध्ये गेलो होतो आणि त्याच्यानंतर रात्री आम्हाला लेट झाला, बारा साडेबारा वाजले. त्याच्यामुळे मी आल्यावर डायरेक्ट झोपलो आणि व्लॉग एंड करायचं विसरून गेलो. सो आता <coughs> आमचे सकाळ वगैरे झाले प्रॉपर, मस्त झोप घेतली आम्ही. आणि आत्ता असं आहे की अ, कालच्या दिवसाबद्दल मला तुम्हाला सांगायचं आहे की म्हणजे आता गणपती बाप्पाबद्दल असं सांगायचं आहे की जसं मी तुम्हाला सांगितलं होतं कोकणी म्हणजे आतापर्यंत मी लहानपणापासून मी हे ऐकत होतो की म्हणजे तुम्हाला जर गणपतीचं म्हणजे हा जो सण आहे तो जर तुम्हाला अनुभवायचा असेल तर तुम्हाला कोकणात गेलं पाहिजे. किंवा आता जसं अ, गणपती तसं म्हणजे एक्स्ट्रा ट्रेन सोडतात, एस टी वगैरे तेव्हा. आणि मुंबईमध्ये कितीतरी पॉलिटिशियननी आपल्या म्हणजे एस टी वगैरे ते सुद्धा त्यांच्यासोबत मोफत लोकांसाठी, कोकणी लोकांसाठी सोडल्या होत्या. सो आतापर्यंत फक्त तो एक क्रेज बघितला होता, पण तो क्रेज का आहे लोकांचा गणपती बाप्पाबद्दल किंवा या सणांबद्दल हे मला काल बघायला भेटलं. तसे तर हे प्रॉपर दहा अकरा दिवसाचे गणपती होते, पण जास्त फक्त आम्हाला विसर्जनाच्याच दिवशी एवढी लोकांना त्या सणाची एवढी आवड आहे ते मला बघायला भेटलं. त्याच्यामध्ये काल तुम्ही बघितलं असेल की काल आम्ही भावकीमध्ये एक चार ते पाच घरांमध्ये गेलो होतो आरतीसाठी. सो तिकडे आम्ही बघितले प्रत्येकाच्या घरामध्ये ना सेपरेट सेपरेट गणपती बाप्पाची खोली आहे. म्हणजे ते ॲज अ फॅमिली मेंबर म्हणून ते गणपती बाप्पाला ट्रीट करत आहेत. ही खरंच खूप चांगली गोष्ट आहे. प्लस जे मूर्ती होते ते शाडूच्या मूर्ती होते. म्हणजे की हे कोकणी लोक पर्यावरणाचा सुद्धा विचार करत आहेत, एन्व्हायरमेंटचा विचार करत आहेत की अ, इकडे काही खराब होऊ नये म्हणून. प्लस अजून काही इन्फॉर्मेशन किंवा जी मी सांगितली ती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. प्लस आणि आजचा कोकणामध्ये आमचा दुसरा दिवस आहे आणि आज आम्ही चाललो आहोत सिंधुदुर्ग आणि तारकली बीचवरती. ह्याचा तर ब्लॉग मी दुसराच बनवते, कारण की ह्याच्यामध्ये ॲड केलं तर हा खूपच असा मोठा होऊन जाईल असो. सो तोही व्लॉग नक्की बघा. हा खरं तर हाच पहिला आहे ना, तो नंतर आहे ना. आणि हा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि भेटू एका नवीन अशा व्लॉगमध्ये.
दाखव दाखव.
पडलं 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 पडलं.